मागील व्हिडिओमध्ये आपण बघितलं की बलस्थानं ओळखून आपण यशापर्यंत नक्की पोहोचू शकतो. पण खूप लोकांना हेच मान्य नसतं की त्यांच्याकडे काही बलस्थान आहेत, त्यांच्याकडे असं काही वेगळं आहे की जे बाकी लोकांच्याकडे नाही. कित्येक जण या भ्रमात असतात की मी सर्वसामान्य आयुष्य जगतो, मी सर्वसामान्यांसारखाच आहे. खरं तर प्रत्येक जण हा असामान्य आहे. मी असामान्य आहे हे लोकांना कळत नाही. सर्वप्रथम तुम्हाला हे मान्य करायला हवं की तुम्ही सर्वांपेक्षा वेगळे आहात. तुमच्यामध्ये अशी काही बलस्थानं आहेत, स्ट्रेंथ आहे की जी बाकीच्या लोकांमध्ये नाही आहे. आणि हे जाणणं म्हणजेच यशाचं पहिलं पाऊल पुढे टाकणं. तुमच्या आजूबाजूला यशस्वी लोक दिसतात, त्यांना यश कशामुळे मिळालं हा जर प्रश्न विचारला तर बऱ्यापैकी तुम्ही सांगाल की त्यांच्यामध्ये कन्सिस्टन्सी आहे, नियोजन आहे, नशीब आहे, त्यांचं कौशल्य आहे. म्हणजे एकंदरच काय की त्यांचं कौशल्य आहे. मला एक सांगा की लता मंगेशकरजी यांनी त्यांच्या गाण्यामध्ये खूप यश मिळवलं, तर PT उषाने त्यांच्या खेळाच्या कारकिर्दीमध्ये त्यांची सत्ता गाजवली. मग मला सांगा, या दोघींना आपापल्या जागेवरून जर रिप्लेस केलं, यांचं कार्यक्षेत्रांची जर आपण अदलाबदल केली तर काय घडेल? <laughs> मला वाटतं ही कल्पनाच मुळी आपल्याला सहन होणारी नाही. कारण का, यामध्ये स्पष्ट लक्षात येतं की दोघींचंही कार्यक्षेत्र जे आहे ते वेगवेगळं आहे. याचाच अर्थ असा की ज्यांना ज्यांना यश मिळालेलं आहे त्यांच्याकडे असणारं जे काही यश आहे ते त्यांच्या त्या कौशल्यामुळे आहे. त्यांच्या क्षेत्रामध्ये त्यांनी ताकद कशात आहे हे ओळखलं. मग त्यांचं बलस्थान काय आहे? तुम्ही ज्यांची नावं घेतली किंवा आपल्याला जी आता मी नावं सांगितलीत, मग त्याच्यामध्ये अगदी खेळ असेल म्हणा, गायन असेल, कलाक्षेत्र असेल, या प्रत्येक क्षेत्रामधली जर नावं तुम्ही बघितलीत यशस्वी लोकांची, तर त्यांनी त्यांची बलस्थानं जी आहेत ती त्यांनी ओळखलीत आणि त्यांच्यावरती त्यांनी काम केलं. म्हणजे ज्या लोकांनी मोठं यश मिळवलं ते जे काही यश आहे ते फक्त मिळवणं ही फार मोठी गोष्ट नाही आहे. यश हे अगदी सहजही मिळेल, पण ते यश टिकवणं खूप महत्त्वाचं आहे आणि ते टिकवण्यासाठी आपल्याकडे बलस्थान आपलं असणं खूप गरजेचं आहे. म्हणजे आपली स्ट्रेंथ असणं खूप आवश्यक आहे. जर तुम्हाला टिकायचं असेल, म्हणजे यशस्वी व्हायचंच असेल, यशस्वी व्हायचं म्हणजे नेमकं काय, तर आपल्याला जे यश मिळालेलं असतं त्याच्यावरती वर्षानुवर्ष टिकून राहणं, म्हणजे परत परत ते मेंटेन करणं. जर तुम्ही फुटबॉलमधलं जर एक्झाम्पल बघितलं, रोनाल्डो हा वर्षानुवर्ष त्या खेळामध्ये आहे. जर तुम्ही हुसेन बोल्ट बघितलं, धावण्यामध्ये त्यांनी स्वतःचेच रेकॉर्ड मोडलेले आहेत. यामध्ये आपण त्यांची जी काही बलस्थानं आहे त्यांच्यावरती त्यांनी काम केलेलं आहे आणि म्हणून ते यशस्वी आहेत. म्हणजे बलस्थानाची ताकद ही खूप मोठी आहे आणि त्याला जर आत्मविश्वासाची जोड मिळाली तर निश्चित आपण यशस्वी होऊ शकतो.
पण आता ही बलस्थानं ओळखायची कशी? तर तुम्हाला तुमची बलस्थानं ओळखायची असतील तर तुम्हाला तुमच्या आत्मविश्वास तुमच्यामध्ये आणणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी तुमच्या आजूबाजूला जी प्रत्येक संधी, मग ती लहानशी का असेना, पण ती शोधण्याचा प्रयत्न करा आणि त्या संधीचा लाभ घ्या. प्रयत्न करा आणि मग संधी कितीही लहान असो आणि ती संधी काय करा, त्या संधीचं सोनं करा. तुमच्या घरामध्ये तुम्हाला नेहमी सांगितलं की चहा करायचा आहे, अशा वेळेला पटकन नाही म्हणू नका. उलट तुमची देहबोली सकारात्मक बनवा. स्वतःला सांगा की ही एक संधी आहे, आत्मविश्वासानं अजून एक कार्य करायची. कार्य करायची कुठलीही संधी सोडू नका. कोणतं कार्य छोटं आहे किंवा मोठं नसतं, कार्य कार्यच असतं. तुम्हाला जाणवेल तुमच्यासमोर अनेक नवीन क्षितिज तिकडं जाण्याचे जे काही मार्ग आहेत ते उघडत आहेत. नव्या क्षितिजांकडे जायचे मार्ग तुमच्यासमोर आहेत, पण त्याच्यासाठी गरजेचं आहे की तुमची बलस्थानं ओळखायला पाहिजेत. मग त्याच्यासाठी थोडंसं आत्मपरीक्षण करा. मग आता या आत्मपरीक्षणामध्ये आपल्याला बऱ्यापैकी सगळ्याच गोष्टी, म्हणजे आपली बलस्थानं नेमकी ओळखायची कशी, याबद्दल आपण सविस्तर माहिती घेऊयात. धन्यवाद.